नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. तर राजकारण सोडेल, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची प्रतिक्रिया. वेगळं काही बोललो असेल तर राजकारण सोडेन, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. अंबानीच्या बाबतीत केलेल्या वक्तव्यावर त्यांनी हे विधान केलंय. अजितदादांना धीरूभाई अंबानींवरच्या वक्तव्यांवरून सध्या राजकारण पेटलंय. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणूक प्रचारात दादांनी धीरूभाई अंबानीचं उदाहरण दिलं. धीरूभाई अंबानी पेट्रोल सोडून कोट्याधीश झाले, असं वक्तव्य अजित पवारांनी केले. मात्र सुरुवातीला ऐकताना सोडून हा शब्द चोरून असा वाटला. सोशल मीडियात स चा स झाला आणि दादांचं वक्तव्य व्हायरल झालं. विरोधकांनी त्यांच्यावर यावरून जोरदार टीका केली. यानंतर आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया देत वेगळं काही बोललो असेल तर राजकारण सोडेन असं म्हटलंय.
फेक नरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न चाललाय. मला इथं आता मीडियाचे वेगवेगळे माझे प्रतिनिधी आहेत. तुम्ही सगळ्यांनी, अनेकांनी, इथं बसणाऱ्यांनी माझं भाषण तिथं सतीशच्या जे कार्यालय आहे, सतीश तावरेंचं, अजित, सतीश, ओम ओम साई, तिथं तुम्ही ऐकलेलं आहे. आणि एवढं मला आज एक दोन त्यांचे फोन आले, म्हटलं दादा काही चॅनलला काही तुमच्याबद्दल दाखवतात. म्हटलं काय झालं? तुम्हाला सगळ्यांना मी खरेदी विक्री संघ, दूध संघ, मार्केट कमिटीच्या पेट्रोल पंपाची माहिती देत असताना असं म्हणालो की एकेकाळी ह्या देशाची एक व्यक्ती म्हणजेच धीरूभाई अंबानी हे स्वतः पेट्रोल पंपावर पेट्रोल सोडण्याचं काम करत होते. पेट्रोल सोडण्याचं काम, नीट ऐका वकील तुम्ही इथे, हे चॅनेलवाले वेगळंच काहीतरी दाखवतात की अजितनी वेगळा उल्लेख केला. मी त्या चॅनलवाल्याला सांगू इच्छितो, मी जर वेगळा काही शब्द वापरलेला असेल तर राजकारण सोडून राजकारण.